तो दोस्तो, आज आहे रविवार आणि आज आहे एकादस. तर आज तुळशीचं लग्न आहे. तर चला आज स्वच्छ तुळस मस्तपैकी घासून घेऊया. तो चलो, थांबा, कुठं चाललाय? बायको म्हणाली आज तुळशीचं लग्न नाही आहे, आज एकादस असल्यामुळं तुळशीची लग्न ही उद्याच्याला चालू होणार आहे. तर अरे बापरे, तर चला त्या निमित्तानं तुळस कट्टा घासून तरी होईल. मग चला आता काढलेच घासायला तर स्वच्छ घासून घेऊया आपण, कारण की गेल्या वर्षी मी तुळस रंगवली होती छानपैकी. हा कट्टा घेतला होता एक मस्तपैकी, दहा कलरच्या डब्या आणल्या होत्या वेगवेगळ्या कलरच्या, हिरवा, निळा, पिवळा, तांबडा, जांभळा असे छान कलर आणले होते आणि मस्तपैकी त्याला कलर केलं होतं. त्याला छान वेलबुट्टी डिझाईन, त्याला नाव श्री स्वस्तिक ओम असं खूप छान रंगवलं होतं. बराच वेळ रंगवत होतो मी. तर यावेळेस आता ते कलर पक्के होते, त्यामुळं यावेळेस फक्त मी धुवून घेणार आहे निरम्यानं. तर मी निरमा पाण्यात घेतलेला आहे आणि एक ब्रश होता सॉफ्ट, जो जास्त कलर जाऊ नये असा म्हणून तारेचा ब्रश वापरायचा नाही, नाहीतर सगळं खरडून कलर निघून जाईल. तर मस्त स्पंजी असा ब्रश घेतला आणि सगळे घाण काढायला चालू केली, कारण की तिथं दिवा लावत असल्यामुळं तिथं काजळी धरलेली आतमध्ये. आत एक असं छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्यामध्ये राधा कृष्ण आणि गाय असं चित्र फरशी लावलेली आहे चित्राची. तर ते एक छोटंसं मंदिर आहे आणि तिथं दिवा लावत होतो आम्ही आणि तिथं काजळी धरली होती. मग ते साबण लावून सगळं घासून काढूया आणि स्वच्छ रंगूया. गेल्या वर्षी कसं आठ दिवस पौर्णिमा होती, त्यामुळं आठ दिवसात केव्हा पण लग्न केली तर चाललं होतं. पण यंदा खूप कमी दिवस आहेत, रविवार ते बुधवार असे दोन तीनच दिवस मिळणार आहेत लग्न करण्यासाठी. त्यामुळं तुम्ही उद्यापासनं लग्न करायला सुरुवात करा, कारण की बुधवारी पौर्णिमा संपत आहे, तो लास्ट दिवस आहे. तर या दोन तीन दिवसात कधीही लग्न केलं तरी चालतात, काहींची राहून जातात लग्न करायची गावाला गेल्यामुळं, तर ते या दोन तीन दिवसात लग्न करून टाका. तर उद्या आपण लग्न करणार आहोत तुळशीचं. तर आज स्वच्छ धुवायला घेतलेलं, माझा गैरसमज झाला की आजच आहे म्हणून मी आज धुवायला घेतलेलं होतं. जाऊन तो ऊस आणणार होतो आणि संध्याकाळी सगळी तयारी करणार होतो आणि लग्नाची सुरुवात करणार होतो, पण एकादस असल्यामुळं थांबवलं मला की उद्या लग्न आहे. तर मग चला आज स्वच्छ त्या निमित्तानं धुवून तरी निघत. तर हे निरम्याचं पाणी आतमध्ये गेलो होतं, ते सगळं काढलं. Thank you.